मसाला हा सर्वांच्या जेवणातला एक महत्त्वाचा इन्ग्रेडियंट आहे आणि काही लोक बाहेरून मसाला विकत आणतात तर काही लोक घरगुती मसाला बनवतात. आणि आपल्या इकडे आपल्या महाराष्ट्रामध्ये कोकण साईडला मोस्ट ऑफ the peoples घरातच मसाला बनवतात, कारण की बाहेरचा मसाल्यामध्ये खूप अडल्ट्रेशन असतं, शिवाय तो महागही असतो आणि घरगुती मसाला अगदी वर्षभर टिकतो. तर तुम्ही बघू शकतात, मी आज तुम्हाला दाखवणार आहे मसाल्याचा व्हिडिओ, म्हणजे घरच्या घरी मसाला कसा बनवायचा आणि त्याच्यामध्ये मी तुम्हाला दोन मसाले दाखवणार आहे. एक म्हणजे मालवणी मसाला, जो की सगळ्यांचा फेवरेट आहे आणि सगळ्या भाज्यांमध्ये, मटनमध्ये, चिकनमध्ये हा मसाला वापरला जातो. म्हणजे तुमच्याकडे काही नसेल गरम मसाला, म्हणजे वेगळा तुम्हाला टाकायची गरज नाही, डायरेक्ट तुम्ही हा मसाला टाकलात आणि तुमचं जे पण फोडणी आणि वाटण असेल ते टाकलं की तुमचं जेवण अगदी रेडी होतं. तर मी तुम्हाला मालवणी मसाला दाखवणार आहे आणि आमच्या इकडे मच्छीचा मसाला म्हणून एक वेगळा मसाला बनवला जातो. तर मी असे दोन प्रकारचे मसाले तुम्हाला मी आज दाखवणार आहे. तर तुम्ही बघू शकतात ह्या साईडला मी दोन्ही मसाले वेगवेगळ्या साईडला सुकत टाकलेले आहेत. ह्या साईडचे जे मसाले आहेत तो भाजीचा मसाला आहे. हा भाजीचा मसाला तुम्ही मसाल्याची भाजी, चिकन, मटन ह्याच्यासाठी यूज करू शकतात. आणि गरम मसाला म्हणजे हा मोस्टली गरम मसाला आहे, गरम मालवणी मसाला. आणि हा मसाला आहे, हे प्रमाण जे आहे ते आहे मच्छीच्या मसाल्याचं. तर हा आहे मालवणी मसाला आणि मालवणी मसाल्यामध्ये मी 5 टाईपची मिरची घेतलेली आहेत. तर ही आहेत बेडगी मिरची, बेडगी मिरची आहे 2 किलो. ही आहेत पांढरी मिरची, पांढरी मिरची आहेत अर्धा किलो. ती आहेत काश्मीरी मिरची, काश्मीरी मिरची आहेत 1 किलो. आणि ती आहेत लवंगी मिरची, लवंगी मिरची आहेत अर्धा किलो. आणि ही आहेत संकेश्वरी मिरची आणि संकेश्वरी मिरची आहे अर्धा किलो. तर तुम्ही बघू शकता अशा प्रमाणामध्ये मी ह्या मिरच्या घेतलेल्या आहेत. सोबत इथे घेतलेली आहे पाव किलो बडीशेप. आणि हा आहे गरम मसाला. गरम मसाला म्हणजे जो जो मसाला असतो, जसं की हे दालचिनी जे पण असतं, लवंग, काळी मिरी, हा सर्व मसाला आहे. याच्यामध्ये सर्व इन्ग्रेडियंट आहेत आणि हेच आणि सोबतच धने मिक्स केलेले आहेत, धने, जिरे, शहा जिरे. तर जो पण गरम मसाला आहे तो मी डिटेल कॅप्शनमध्ये देणार आहे विथ क्वांटिटी आणि अप्रॉक्सिमेट प्राइस. आणि ह्याच्यामध्ये धने मिक्स केलेले आहेत, भाजलेले आहेत आणि हा मसाला भाजून घेतलेला आहे. म्हणजे ह्याला थोडंसं ऊन लावायचं जेणेकरून वर्षभर चांगला मसाला टिकतो आणि भाजून घेतलेला आहे. तर ह्या ज्या मसाल्यामध्ये आहे धने पावणा किलो मिक्स केलेले आहेत आणि सर्व गरम मसाला मिक्स करून भाजून घेतलेला आहे. आणि ह्याच्यामध्ये खूप साऱ्या वेगवेगळ्या टाईपचे मसाले वापरले, गरम मसाले वापरले जातात. मी सगळ्याच जातीचे गरम मसाले वापरले जातात. आणि ह्याच्यामध्ये आहे तेजपत्ता, जो की ओपन नाही केलेला आहे मी. आणि ह्याच्यामध्ये आहे राई आणि खसखस. आणि असं खूप सारं सामान आहे ते मी तुम्हाला डिटेल कॅप्शनमध्ये दिलं आहे. तर आणि अजून एक मसाल्यामध्ये, गरम मसाल्यामध्ये जो मालवणी मसाल्याच्यामध्ये 100 ग्राम हळद घेतलेली आहे.
तर फ्रेंड्स, तुम्ही इथे बघू शकतात मिरच्यांचे डेट काढून घेतलेले आहेत. दोन प्रकारची मिरच्या बाजारामध्ये मिळतात, एक डेटवाली आणि एक विदाऊट डेटवाली. जर तुमच्याकडे जास्त कोणी अवेलेबल नसेल डेट काढण्यासाठी तर तुम्ही डायरेक्टली विदाऊट डेटवाली मिरच्यासुद्धा घेऊ शकतात. त्याची थोडी प्राईस जास्त असते 10-20 रुपयांनी आणि जी मिरच्या डेटवाली असतात त्यांची थोडी प्राईस कमी असते. सो आम्ही डेट काढूनच घेतलेले आहेत आणि मसाला चांगले 4-5 दिवस सुकल्यानंतर तो भाजायचा, म्हणजे दळायला नेण्याच्या आधी थोडा भाजून घ्यावा लागतो, थोडा हलकासा परतून घ्यायचा सर्व गरम मसाला आणि ह्या मिरच्या, सो जेणेकरून मसाला चांगला टिकतो, त्याला बुरशी लागत नाही आणि खराब पण होत नाही. तर हा आहे मच्छीचा मसाला आणि जे मी माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मोस्टली फिशचे व्हिडिओ शेअर करते, जे कालवणाचे रस्स्यावाले व्हिडिओ असतात त्याच्यामध्ये हाच मच्छीचा मसाला यूज होतो. म्हणजे आम्ही जास्त खोबरं किंवा नाही, आमच्या इकडे पद्धत आहे रायगड साईडला किंवा कोळी पद्धतीमध्ये पण तुम्ही बघितलं तर जास्त खोबरं यूज नाही करत मच्छीमध्ये. सो आम्ही हाच मसाला वापरतो. तर मी तुम्हाला ह्याचं पण दाखवणार आहे काय प्रमाण आहे. तर चला तर मग बघूयात ह्याचं प्रमाण मी काय घेतलेलं आहे. शिवाय मी कॅप्शनमध्ये सर्व डिटेल्स दिलेले आहेत. तर तुम्ही बघू शकता ही साईडची जी मिरची आहे ती बेडगी आहे, ही 2 किलो आहे आणि ही 2 किलो आहे. पण तुम्ही बघू शकता ह्यांचे सर्वांचे डेट काढलेले आहेत आणि ह्यांचे डेट काढलेले नाही आहेत. सो डेटाचं वजन मोस्टली पाव किलो तुम्ही मायनस करा. सो ऑलमोस्ट 4 किलो ह्या 2 क्वांटिटी आहे मिरच्यांची. आणि ती आहे पांढरी 1 किलो आणि ती आहे संकेश्वरी 1 किलो. असे ह्या 4 टाईपच्या मिरच्या मच्छीच्या मसाल्याला घ्यायचा आहे. मच्छीच्या मसाल्यासाठी फक्त मिरच्याच घ्यायच्या आहेत, दुसरं एक्स्ट्रा गरम मसाला वगैरे त्याच्यामध्ये नाही जात. आणि धने घ्यायचे आहेत, 3 किलो धने घेतलेले आहेत. हे बघा धने सुकायला ठेवलेले आहेत. आणि बडीशेप घेतलेली आहे, अर्धा किलो बडीशेप आहे. आणि हे चांगलं सुकवून घ्यायचं आहे मस्त कुरकुरीत चांगल्या उन्हामध्ये. मसाला चांगला, जेवढा चांगला मसाला सुकेल तेवढा त्यातलं, कारण की मिरच्यांना कधी कधी पाणी मारलेलं असतं, सो चांगला सुकवावा लागतो मसाला, शिवाय दळण्याच्या आधी भाजावा लागतो. आणि एवढं सुकवलं की चांगला भाजून घेऊन तुम्ही चांगल्या डब्यामध्ये बरणीमध्ये वर्षभर स्टोअर करू शकतात. तर हा मसाला मिरच्या भाजायच्या नसतात, फक्त हे सुकवूनच तुम्हाला दळायचा आहे, कच्चाच दळायचा आहे. आणि फक्त गरम मसाला जो आहे त्या साईडचा तो तुम्हाला फक्त दळण्याच्या आधी भाजायचा आहे. तर तुम्ही असे मसाले बनवून जर तुम्ही महिला असाल, तुम्हाला जर बाहेर जाण्यासाठी वेळ नसेल तर तुम्ही असा घरच्या घरी छोटासा तुमचा व्यवसायही मसाल्याचा करू शकतात. असा प्रमाण तुम्ही यूज केलं तर सो तुम्हाला थोडी फायनान्शियल हेल्प पण होऊ शकते. सो तुम्ही नक्की एका वर्षी ट्राय करून बघा ह्या प्रमाणासोबत मसाला. तर बघा आपला हा मसाला दोन्ही मसाले मच्छीचा आणि भाजीचा आपण दळून आणलेला आहे. 4-5 दिवस चांगला उन्हामध्ये शेकून चांगला दळलेला आहे. तुम्ही बघा कलर डिफरन्स तुम्हाला दिसेल. हा भाजीचा म्हणजे हा गरम मसाला आणि हा मच्छीचा मसाला आहे. मच्छीचा मसाला 9 किलो झालेला आहे, कारण की आमच्याकडे मच्छी जास्त खाल्ली जाते. आणि भाजी चिकन आणि मटन ह्यांचा मसाला आहे 5 किलो.
5 ते 5.5 किलो झालाय हा मसाला. सो हा मसाला तुम्ही जर कमी वापरलात आणि व्यवस्थित जर तुम्ही ठेवला, त्याला साठा करून ठेवला तर तो चांगला 1.5-2 वर्ष टिकतो. जर तुमच्या खाण्यावर आहे, तुम्ही कसं वापरता त्याच्यावरती आहे. तुम्ही सुद्धा एका वर्षी असा मसाला ट्राय करा. मी सर्व इन्ग्रेडियंट आणि खर्च डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे. सो व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.